नगरसेविका, आमदार ते मंत्री, माधुरी मिसाळ यांचा धगधगता राजकीय प्रवास काय?
मी
मी माधुरी मीरा सतीश मिसाळ ईश्वर साक्ष शपथ घेते की.
तर माधुरी मिसाळ या पर्वती विधानसभा मतदारसंघातून निवडून आल्या आहेत. माधुरी मिसाळ यांना पहिल्यांदाच मंत्रिपदाची संधी मिळाली. त्या दोन हजार नऊ, चौदा, एकोणावीस आणि चोवीस असे सलग चार वर्ष विजय मिळवला. सलग चार वर्ष आमदार होणाऱ्या त्या पश्चिम maharashtraतील पहिला महिला आमदार आहेत. माधुरी मिसाळ यांनी कॉमर्समधून पदवी मिळवली. त्यांनी दोन हजार सात पासून पुणे महापालिकेत नगरसेवक म्हणून राजकीय कारकीर्द सुरू केली होती. पुणे महापालिकेत बावीस भाजप नगरसेवक निवडून आणले. त्यामुळे महापालिकेला भाजपची सत्ता येण्यास मदत झाली. त्यानंतर दोन हजार एकोणीसमध्ये पर्वती विधानसभा मतदारसंघातून पहिले आमदार म्हणून निवडून आल्या. दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत भाजपचं वारं होतं. त्यावेळी माधुरी मिसाळ यांनी राज्यातून दुसऱ्या क्रमांकाचं मता मताधिक्य मिळवलं होतं. त्या सत्तर हजार पेक्षा अधिक विक्रमी मतांनी निवडून आल्या होत्या. दोन हजार सतराच्या पुणे महापालिका निवडणुकीत त्यांनी पर्वती मतदारसंघातून तब्बल बावीस नगरसेवक निवडून आणले. दोन हजार एकोणीसमध्ये माधुरी मिसाळ या सलग तिसऱ्यांदा मोठ्या मताधिक्यानं विजयी झाल्या.